शेतकऱ्याचे कर्ज सातबारा कोरा, सातबारा कोरा, सातबारा कोरा, सातबारा कोरा, सातबारा कोरा.
तर सरकारकडे जर पैसे नसले तर रम्मी तरी खेळून शेतकऱ्यांचे पैसे द्यावा.
दुधाला हमी भाव, दुधाला हमी भाव, कांद्याला हमी भाव, कांद्याला हमी भाव. झोपलेलं सरकार, झोपलेलं सरकार, झोपलेलं सरकार. झोपलेल्या सरकारचं करायचं काय? शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी. अरे या कृषी मंत्र्याचा राजीनामा द्या, राजीनामा द्या. दुधातली भेसळ, दुधातली भेसळ. जंगली रम्मी पे आओ ना, जंगली रम्मी पे आओ ना. अरे जंगली रम्मी पे, अरे जंगली रम्मी पे आओ ना. अरे या कृषी मंत्र्याचा राजीनामा, कृषी मंत्र्याचा राजीनामा. अरे सरकारचं, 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 अरे हे खोटं बोलणाऱ्या सरकारचं, अरे या सरकारचं करायचं काय?
निषेध असो, निषेध असो, निषेध असो. निषेध असो.
अरे सरकारचं करायचं काय?
7-12 कोरा. शेतकऱ्याच्या आत्महत्या, शेतकऱ्याच्या आत्महत्या, शेतकऱ्याच्या मालाला, शेतकऱ्याच्या मालाला, दुधाला, दुधातील भेसळ, दुधातील भेसळ. हे भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय? शेतकऱ्याचा सातबारा.
शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी. अपना भिडो, अपना भिडो, अपना भिडो.
कोणाचा?
शेतकऱ्यांचा.
आवाज कोणाचा?
सातबारा कोरा कोरा, सातबारा कोरा कोरा, सातबारा कोरा कोरा, सातबारा कोरा कोरा. दिव्यांगांना 6,000, शेतकऱ्यांना हमी भाव, कांद्याला हमी भाव.
अरे या सरकारचं करायचं काय? अरे या लबाड सरकारचं करायचं काय? अरे या लबाड सरकारचं करायचं काय? अरे कृषी मंत्र्याचा राजीनामा, या नालायक कृषी मंत्र्याचा राजीनामा, अरे या जुगार खेळणाऱ्या कृषी मंत्र्याचा राजीनामा, अरे या जुगार खेळणाऱ्या कृषी मंत्र्याचा राजीनामा, अरे या कृषी मंत्र्याचं पण करायचं काय? काय? शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालाच. आज महाराष्ट्रभर शेतकऱ्यांचा जो विषय आहे, सर्व महत्त्वाचा विषय का शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे आणि या सरकारने शेतकऱ्यांना फसवून सत्तेमध्ये आलेत आणि आता हातवरती करतायत. शेतकऱ्यांची जी आत्महत्या आहे ती कुठेतरी थांबली पाहिजे. शेतकऱ्यांना न्याय हा 100% मिळाला पाहिजे. या संदर्भामध्ये मागील काही काळामध्ये आमचे नेते शेतकरी नेते बच्चू भाऊ कडू उपोषणाला बसलेले होते. सरकारने त्यांना त्या टायमाला काही आश्वासने दिलेली होती आणि काही कालावधी दिला होता की आम्ही एवढ्या एवढ्या कालावधीपर्यंत काहीतरी निर्णय घेतो, पण आम्ही काही समिती गठन करतो. पण ती समिती गठन करून देखील या ठिकाणी त्या समितीचा काही पुढचा अहवाल काही आलेला नाही आहे आणि कामकाज काय ते एकदम धीम्या गतीने चालू आहे. तर माझं या ठिकाणी हेच म्हणणं आहे का या सरकारने शेतकऱ्याला फसवलेलं आहे आणि शेतकऱ्याचा निषेध म्हणून आज आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने नामदार बच्चू भाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर आज चक्काजाम आंदोलन आहे. त्याच्याच धर्तीवर आज आम्ही शिर्डीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या ठिकाणी प्रहारच्या राहता तालुक्याच्या पूर्ण वतीने आज आम्ही या ठिकाणी आंदोलन केलं आहे आणि या सरकारचा जाहीर निषेध करत आहोत. आणि त्याचप्रमाणे जे आपले महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत, या नालायक मी म्हणू शकतो, हा नालायक कृषी मंत्री आहे का विधानसभेचं कामकाज चालू असताना जंगली रम्मी खेळलेले, कधी म्हणतो शेतकरी भिकारी आहे आणि कधी म्हणतो सरकार भिकारी आहे. आणि मग सरकार जर भिकारी आहे तर लाडक्या बहिणीची ज्या पद्धतीने योजनाचा लाभ घेत आहेत, वाढतायत, पैसे वाढतायत. त्याच पद्धतीने हा आपला बळीराजा आहे, देशाचा अन्नदाता आहे, तर हे पण एकदम प्रमुख मुद्दा आहे का शेतकऱ्याची या ठिकाणी तुम्ही कर्जमाफी केली पाहिजे. शेतकऱ्यावर ज्या ज्या आत्महत्या आहे त्या आत्महत्या कुठेतरी थांबल्या पाहिजे. या पार्श्वभूमीवर आज आम्ही राहता तालुक्याच्या वतीने शिर्डी शहरामध्ये आज आम्ही आंदोलन करतोय.